नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की CISF म्हणजेच काय, सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स. या फोर्सचं तुम्ही नाव ऐकलं असेल. आपल्या SSC GDमध्ये सुद्धा या फोर्ससाठी भरपूर अशा वेकेन्सी येतात मित्रांनो. तर याच आता जवळजवळ 1160 वेकेन्सी मित्रांनो आपल्या भारतामध्ये आलेल्या आहेत, ते म्हणजे फायरच्या. CISFमध्ये एक फायर विंग आहे. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अग्निशामक म्हणू शकतो, त्याच प्रकारे CISFमध्ये सुद्धा एक फायर विंग आहे. यांची जी ड्युटी असते मित्रांनो, ही ड्युटी मोस्टली जे मोठमोठे प्लांट्स आहेत, म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटचे प्लांट्स आहेत, त्याच्यानंतर मोठमोठे एअरपोर्ट्स आहेत, या ठिकाणी आपली CISFची फायर विंग कार्य करते. या फायर विंगचं कार्य काय आहे, तर जवळजवळ अग्निशामक दलाचं जे कार्य आहे तेच फायर विंगचं सुद्धा कार्य आहे. एमर्जन्सीच्या वेळी पूर्णपणे जेव्हाही आगीचं या आणीबाणीचं काही अशी परिस्थिती निर्माण होईल, त्यावेळी फक्त त्या ठिकाणी पोचणे आणि त्या परिस्थितीला हाताळणे हेच हे फायर विंगचं कार्य आहे. तर मित्रांनो, ह्याच फायर विंगमध्ये ज्या काही 1160 वेकेन्सी आल्या आहेत, त्यासाठी कसा फॉर्म भरायचा आहे, त्याच्यानंतर पात्रता काय आहे, तुम्हाला फिजिकल कसं असणार आहे, त्यानंतर हाईट किती पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला रिझर्वेशन कशा प्रकारे आहे, या सगळ्यांबद्दल सविस्तर हा व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला आवडत असतील किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल, तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेल्या बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji महाराष्ट्राचा आपला मराठी चॅनल.
अशा प्रकारे मित्रांनो, हे नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता की Central Industrial Security Force notice, recruitment of constable fire male. हे मित्रांनो, जी ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे ते आपले 31/8 म्हणजे 31 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. तर 30/9पर्यंत आपल्याला हे ॲप्लिकेशन भरायचं आहे. टोटली आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशनच भरायचं आहे, ऑफलाईन कोणत्याही प्रकारचे ते ॲप्लिकेशन चालणार नाही आहे. तर याच्यामध्ये कोण अप्लाय करू शकतं मित्रांनो? मेल म्हणजेच काय, फक्त मुलांसाठी हे नोटिफिकेशन आहे. सॅलरीचा जर विचार केला, पे लेवल 3चं सॅलरी आहे, म्हणजे 21,700 बेसिक ते 69,100, म्हणजे स्टार्टिंगची सॅलरी आपण अलाउन्सेस वगैरे धरले तर जवळजवळ 30 ते 35 हजारापर्यंत आपली स्टार्टिंगची सॅलरी जाऊ शकते. तर मित्रांनो, बघूया आपण पूर्णपणे नोटिफिकेशन कशा प्रकारे आहे, काय आहे ते. तर पूर्णपणे ऑनलाईन अप्लाय करायचं इथे त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. त्यानंतर आपली फिजिकल टेस्ट PST नंतर येईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर रिटन एक्झामिनेशन आणि रिटन मेडिकल एक्झामिनेशन, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन रिव्ह्यू होईल. अशा प्रकारे याचं शेड्यूल असणार आहे पूर्णपणे. म्हणजे तुमचं फिजिकल होईल, त्याच्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होईल, तुमची रिटन टेस्ट होईल, मेडिकल होईल. अशा प्रकारे पूर्णपणे ही भरतीची प्रक्रिया असणार आहे. याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहणार आहेत. त्यासाठी सिम्पल तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करायचे. त्यानंतर आपली रिटन एक्झाम असणार आहे. पूर्णपणे रिटन एक्झाम जी आहे मित्रांनो, इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेजमध्येही असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या दोन लँग्वेजपैकी जी काही तुमची कम्फर्टेबल लँग्वेज आहे त्यावर तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. चला तर आता पुढे जाऊया मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही बघूया वेकेन्सी किती आणि कुठे कशा आहेत त्या. तर आपल्याला वेकेन्सीचा जर विचार केला, आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करूया. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर इंटायर स्टेट म्हणजे आपल्या पूर्ण राज्यामध्ये मित्रांनो 27 वेकेन्सी ज्या आहेत त्या आपण बघू शकतो इथे अनरिझर्व म्हणजे ओपन कास्टसाठी आहेत. बाकी EWS, SC, ST, OBCसाठी जवळजवळ 6, 6, 6 वेकेन्सी आणि 16 अशा जवळजवळ 61 वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये आहेत. त्यानंतर जे नक्सलाईट एरिया आहेत म्हणजे आपण गडचिरोली, गोंदिया वगैरे या ज्या एरिया आहेत यातून जर फॉर्म भरले तर आपल्याला यासाठी 11 वेकेन्सी म्हणजे टोटल महाराष्ट्राच्या आपण पाहिल्या तर जवळजवळ 72 वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. बाकी स्टेटच्या वेकेन्सी जर मिळून आपण पाहिलं तर 1130 वेकेन्सी इथे आपल्याला मिळणार आहेत. बाकी तुम्हाला यामध्ये रिझर्वेशन मिळणार आहे. जे SC, ST caste आहेत, EWS आहेत, OBC आहेत, त्यांना इथे रिझर्वेशन अलाव केलेलं आहे. पुढे जाऊया मित्रांनो, खूप मोठं नोटिफिकेशन आहेत, आपण मेन मेन मुद्दे तेच बघणार आहोत. तर एजचा जर विचार केला मित्रांनो तर 18 ते 23 वर्ष तुमचं एज असणं इथं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे काय मित्रांनो, तर यामध्ये तुम्हाला 30/9/2024च्या आतमध्ये जे काय तुमचं बर्थ डेट आहे म्हणजे तुमचं सॉरी तिथपर्यंत तुमचं जे काय ते वय पकडलं जाणार आहे. म्हणजे तुमची बर्थ डेट जी आहे ते 1/10/2001 ते 30/9/2006 या दरम्यान असणं इथं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट एज्युकेशन क्वालिफिकेशनची अट पाहिली मित्रांनो, तुमचं 12वी पास असणं इथं गरजेचं आहे. ते सुद्धा 12वी पास सायन्समधनं असणं इथं गरजेचं आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही जवळजवळ ही 20 ते 25 पानाची ही पूर्णपणे नोटिफिकेशन आहे. खूप साऱ्या यामध्ये इन्स्ट्रक्शन आहेत, खूप साऱ्या यामध्ये अटी आहेत. ज्या मेन मेन अटी आहेत ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत. त्यानंतर पुढे एक त्यांनी काय सांगितलं आहे, जेव्हा तुम्ही अपलोडिंग फोटोग्राफ कराल ऑनलाईन फॉर्म भरताना तेव्हा तुमचा तो फोटोग्राफ आहे ते 3 महिन्याच्या आतमधला असावा. इथे सुद्धा अशी एक इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर पुढे घेऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्हाला फॉर्मची फी जी आहे ती 100 रुपये तुम्हाला इथं फॉर्मची फी भरायची आहे. हे एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे.
आता मित्रांनो PET बघूया. PETमध्ये काय असणार आहे, तुम्हाला 5 किलोमीटर तुम्हाला 24 मिनिटामध्ये रनिंग करायचे आहे, म्हणजे तुमचं जे फिजिकल आहे ते 5 किलोमीटरचं फिजिकल आहे. त्यानंतर तुमची PST म्हणजे फिजिकल स्टँडर्ड टेस्टमध्ये तुम्हाला काय आहे तर हाईट तुमची 170 असणं इथं गरजेचं आहे. चेस्ट तुमची मित्रांनो 80 ते 85 सेंटीमीटर असणं इथं गरजेचं आहे. ह्या दोन महत्त्वाच्या अटी तुम्ही इथे लक्षात घ्या मित्रांनो. रिलॅक्शन कोणाला आहे तर जे candidates belong to hill areas of Garhwal, Kumaon, Himachal Pradesh, Gorkha, Dogas आणि मराठास. आता मराठास कुठे येतात? महाराष्ट्रामध्ये. जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठा, हिंदू मराठा असाल, तुमच्याकडे डी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे 165 सेंटीमीटर हाईट चालून जाणार आहे मित्रांनो. ही एक महत्त्वाची अट होती, ती तुम्ही इथे पाहिली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागणार ते डॉक्युमेंट मित्रांनो तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये कळतीलच. त्याच्यानंतर जी आपली रिटर्न टेस्ट असणार आहे, रिटर्न टेस्ट जवळजवळ आपली मित्रांनो इथे जवळजवळ 100 मार्कची रिटर्न टेस्ट असणार आहे. यासाठी आपल्याला 120 मार्क आहेत. पूर्णपणे सिलेबस तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे काय आहे ते. डिटेल सिलेबससाठी नेक्स्ट व्हिडिओ येईल मित्रांनो, तो नेक्स्ट व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे मित्रांनो, पूर्णपणे हे नोटिफिकेशन होतं.
तो डिटेल सिलेबस पाहू शकता.
हे नोटिफिकेशन तुम्हाला जर हवं असेल, सिम्पल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली ऑफिशियल वेबसाईट आहे, आपला टेलिग्राम चॅनल आहे, आपला व्हॉट्सअप चॅनल आहे. यापैकी कोणत्याही ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्टली ही जी काय PDF आहे ते मिळवू शकता. आणि अशाच प्रकारचे अजून नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तेही चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.